नमस्कार, Cook
With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण तिळाच्या वड्या करणार आहोत. हळदी कुंकवासाठी पण आणि संक्रांतीसाठी पण ह्या वड्या तयार करतात. त्यासाठी आपण दोन वाट्या तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ. हे देशी तीळ आहेत, भाजून घ्यायचे आहे. छान असे गॅसवर भाजून घ्यायचे आहे, खमंग भाजून घ्यायचे.
एक पाच ते सात मिनिटं भाजायला लागतात. चटचट आवाज आला की गॅस बंद करायचा. अशा प्रकारे तीळ आपले भाजून झालेले आहेत. त्यानंतर आपण ते थोडे थंड होऊ द्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ते बारीक करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत गूळ पण आपण बारीक चिरून घेऊया. दोन वाट्या तिळासाठी आपण दोन वाट्या बारीक केलेला गूळ घेतलेला आहे. वाटण आपलं तयार झालेलं आहे, तिळाचं बारीक करून झालेलं आहे, बघू शकता अशा प्रकारे. त्यासाठी आपण दोन वाट्या तीळ आणि दोन वाट्या गूळ घेतलेला आहे बारीक चिरून. कढईमध्ये गूळ घालून घ्यायचा आहे, पाणी अजिबात वापरायचं नाही. इथे मी दोन वाट्या गूळ घात-, घालून घेतलेला आहे, बघू शकता. एक पाच ते दहा मिनिटं हा गूळ वितळून घ्यायचा आहे चांगला. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. गूळ आपला जवळजवळ वितळत आलेला आहे.
गूळ वितळला आहे. अशा प्रकारे सर्व गूळ छान असा वितळून झालेला आहे. कलर पण बदललेला आहे, बघू शकता तुम्ही गुळाचा. त्यानंतर आपण ताटाला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. वितळलेल्या गुळामध्ये आपण जे तिळाचं वाटण केलेलं होतं, वाटलेले तीळ ते घालून घ्यायचे आहेत. छान असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ पण छान शिजल्या जातो अशा प्रकारे. त्यानंतर तीळ तिळाचं वाटण घालून घ्यायचं आहे. पुन्हा छान मिक्स करायचं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. कलर बघा किती छान आलेला आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. भरपूर तिळाच्या वड्या तयार होतात एवढे एवढ्या प्रमाणामध्ये. फक्त हे पटपट करायला लागतं. आपण गॅस बंद केलेला आहे. कड ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. छान असं मिक्स झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. विलायची पावडर घातलेली आहे. आता हे मिश्रण आपण हे असा गोळा तयार झाला पाहिजे.
आता हे मिश्रण आपण ताटामध्ये काढून घ्यायचंय. पसरून घ्यायचंय. चमच्याच्या साहाय्याने किंवा हातानेही तुम्ही असं थापून घेऊ शकता. वाटीने असं फिरवून घ्यायची आहे, वाटी पसरून घ्यायचं आहे, म्हणजे छान असे सगळीकडे ते पसरल्या जातं ताटामध्ये आणि त्याच्या पातळ वड्या पडतात. एकसारखं होतं वाटीने पण केलं तर.
थांब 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 थांब.
त्यानंतर अशा त्याच्या आपण थंड झाल्यानंतर वड्या पाडून घ्यायच्या आहेत. एक दहा ते पंधरा मिनिटं थंड होऊ द्यायचं
हम्म.
आपण याच्या वड्या करून घेतल्या आहे थंड झाल्यावर.
आणि मग नंतर त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत.
हळू तयार करायचं.
अशा प्रकारे बघू शकता वड्या किती छान
खूप सुंदर अशी वडी झाली आहे, तुम्ही बघू शकता.
पटकन तयार झालेल्या आहेत.
एकदम पातळ लेअर झाली आहे.
फक्त तीळ आणि गुळाच्याच आहेत.
आपल्याला हवी तशी आता आम्हाला अशी हवी होती अशी आम्ही बनवली.
या हळदी कुंकवाला नक्की करा अशा तिळाच्या वड्या. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. सहज व सोप्या पद्धतीने तयार होतात.
पाणी मागितलं ना?